जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी मुंबईची लेखी परीक्षा दिलेली आहे आणि मार्क चांगले आले आहेत किंवा कमी मार्क आलेत, या सर्व विद्यार्थ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे आमचा निकाल कधी येणार, अँसर की कधी येणार किंवा जे काही मेरिट लिस्ट आहे ती कधीपर्यंत लागणार, किती लागणार, हाच प्रश्न पडलेला आहे. परंतु आता एक समोर बातमी आलेली आहे, एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि परीक्षेचा निकाल, जे काही लेखी परीक्षेचा निकाल आहे मुंबईचा, ते देखील लांबण्याची शक्यता आहे. याबद्दल एक महत्त्वाची बातमी आली आहे. तर नेमकं ती माहिती काय आहे, सविस्तर माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Umang Career Academy अगदी कमीत कमी फीजमध्ये संपूर्ण पोलीस भरतीची, वनरक्षकाची, राज्य उत्पादन शुल्क आणि आर्मीची तयारी करून घेतली जाणार आहे. संपूर्ण लेक्चर हे तुम्हाला डिजिटल पॅनलवरती असणार आहे. संपूर्ण विषयाची नोट्स आहेत. हवं तर तुम्ही डेमो लेक्चर किंवा नोट्स आणि आमची तयारी करण्याची पद्धत तुम्ही बघू शकतात. जर आवडलं तरच तुम्ही पुढचा प्रवेश घेऊ शकतात. आता जो काही आपला महत्त्वाचा मुद्दा आहे मुंबई पोलीस भरतीबद्दल आणि नवीन पोलीस भरतीबद्दल सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा, एकंदरीत पेपर तर झाला, घाईघाईमध्ये पेपर झाला, सर्व काही झालं. मुलांचा मार्कांची यादींची वाट बघतायत मुलं की मार्क कमी येत आहेत का, कोणते प्रश्नांवरती भरपूर मुलांनी प्रश्नांवरती ऑब्जेक्शन घेतलेत, ते बरोबर सत्य आहे का, या सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायच्या आहेत. आणि अजून आपण जर बघितलं, मुंबई पोलिसांची कुठल्याही प्रकारची हालचाल नाहीये, त्यामुळे कदाचित पेपर हा आणखी जे निकाल आहे पेपरचा ते पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामध्ये महत्त्वाचा मुद्दे आहेत. काय मुद्दे आहेत तर सव्वीस जानेवारी, आता बघतो आपण भारताचा, आपला संपूर्ण देशाचा प्रजासत्ताक दिन आहे सव्वीस जानेवारी आणि या सव्वीस जानेवारीमुळे परेडच्या कामकाजामुळे जवळपास पोलीस प्रशासन हे बिझी आहेत, अतिशय व्यस्त आहेत. त्यामुळे सुद्धा कदाचित मुंबई पेपरचा निकाल हा थोडंसं लांबणीवर जाऊ शकतो, पण शक्यतोवर सव्वीस जानेवारी नंतर सर्व काही निकाल अँसर की नवीन येऊन जातील. त्याच्यानंतर कोणत्या प्रश्नांचा काही प्रॉब्लेम असेल तेही सॉल्व्ह होऊन जाईल आणि मुलांची मार्कांची लिस्ट देखील लागून जाईल. आणि शक्यतोवर याच महिन्याच्या एंडिंग पर्यंत याच महिन्याच्या एंडिंग पर्यंत मुंबई पोलीसमध्ये कोणाकोणाचं सिलेक्शन झालं ते सुद्धा क्लिअर होऊन जाईल, म्हणजेच मेरिट या ठिकाणी लागून जाईल. ठीक आहे, गोष्ट क्लिअर झाली. आता बघा, ज्या मुलांनी एकशे दहा पेक्षा जास्त मार्क घेतलेले आहेत किंवा खूप असे मुलं असतील ज्यांनी एकशे वीस पेक्षा जास्त मार्क घेतलेले असतील आणि कदाचित पेपर सोपा असल्यामुळे तुम्ही मेरिटमध्ये बसू शकत नसाल, तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका. उलट तुम्ही तिथपर्यंत पोचलात ही खूपच मोठी मोठी गोष्ट आहे, कारण तिथपर्यंत जाणं देखील सोपं नाही. आपल्याला वाटतं बाहेरच्या लोकांना पोलीसमध्ये भरती होणं म्हणजे एकदम सोपं वाटतं, की थोडीशी प्रॅक्टिस केली, थोडासा अभ्यास केला किंवा एखाद्या पोराचं ग्राउंड जबरदस्त आहे, पन्नास पैकी पन्नास मार्क घेतो म्हणजेच तो पोलीस झाला असं सर्वांना वाटतं, पण असं काहीच नाहीये. ज्या व्यक्तीला पन्नास पैकी पन्नास मार्क मिळतात आणि जर त्याला पेपरला चाळीस मार्क पण मिळाले नाही तर त्या व्यक्तीचं काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे जेवढं तुमचा ग्राउंड स्ट्रॉंग तेवढं तुमचा पेपर स्ट्रॉंग असला पाहिजे, तेव्हाच तुम्ही पोलीसमध्ये भरती व्हाल. इकडे पन्नास तर इकडे पंच्याऐंशी नव्वद पाहिजे. आणि मित्रांनो त्याच्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनत करावी लागेल, कारण सत्तर ते ऐंशी मार्क पर्यंत कोण पण घेतात हो, तिथपर्यंत जाणं अगदी सोपं आहे, पण खरा कॉम्पिटिशन त्याचा पुढचा आहे, ऐंशीच्या पुढे मार्क घेणाऱ्यांचा. मग जर तुम्हाला ऐंशीच्या पुढे मार्क घ्यावे लागतील तर तुम्हाला मेहनत करावीच लागणार आहे, पर्यायच नाही. आता राहिला प्रश्न नवीन पोलीस भरतीचा, तर नवीन पोलीस भरती सुद्धा आता कारागृहाचं एकदाचं ग्राउंड संपलं, जे काही कारागृहाचं पुण्याचं ग्राउंड बाकी आहे ते एकदा का संपलं तर त्याच्यानंतर मुंबईचं आपलं सॉरी संपूर्ण महाराष्ट्राचं नवीन पोलीस भरतीला सुरुवात होऊ शकते आणि याच्यासाठी थोडंसं वेळ लागू शकतो. साधारणतः जर आपण बघितलं तर फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपर्यंत पुण्याचं आणि मुंबईचं सर्वांचं निकाल लागून मुलांना हजर सुद्धा करून घेतले जातील आणि त्याच्यानंतर मग नवीन पोलीस भरतीच्या हालचालीला सुरुवात होईल. बघा, पोलीस भरती निघत नसेल तर असं समजू नका की पोलीस भरती निघणारच नाही म्हणून. पोलीस भरती तसंच आहे, याच्यामध्ये खूप सस्पेन्स ठेवावे लागतात, खूप प्रतीक्षा करावी लागतात आणि अशा या संयम ठेवणारे विद्यार्थीच पुढे चालून पोलीस होतात, कारण पोलीस भरतीचा अर्थ म्हणजे संयम आणि परिश्रम या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
त्यामुळे तुम्हाला सुद्धा संयम ठेवावा लागणार आहे आणि परिश्रम हे करत राहायचं आहे जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत. सोबतच केंद्र सरकारच्या भरपूर जागा निघत आहेत. जोपर्यंत पोलीस भरती होत नाही तोपर्यंत तुम्ही केंद्र सरकारच्या इथं अप्लाय करा, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा तुमचा कदाचित नंबर लागू शकतो. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबण्याची वेळ आलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.